नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi चोवीस तासमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया.
आज पाच जून जागतिक पर्यावरण दिन आहे आणि या आजच्या दिवसाचं आणि या वर्षाच्या जागतिक पर्यावरण दिनाचं बोधवाक्य आहे की जमिनीचं वाळवंटीकरण थांबवणं आणि पुनर्भरण करणं. आज काळा ऑइल वेचक कष्टकरी पंचायत या समाजातल्या अतिशय तळातल्या कष्टकऱ्यांच्या वतीनं पर्यावरणाच्याच विषयासाठी आंदोलन केलं जाते. आज जागतिक पर्यावरण दिना दिवशी आम्ही जे सगळे काळं ऑइल गोळा करतो, गाडीमधनं जे लुब्रिकेटिंग ऑइल गॅरेजवाले काढतात ते एका ड्रममध्ये भरतात आणि ते गोळा करायचं काम आम्ही करतो. हे काळं ऑइल आम्ही पुनर्वापरासाठी देतो रिफायनिंग फॅक्टरीमध्ये, ज्यातून कार्बन काढला जातो आणि दुसऱ्या दर्जाचं ऑइल हे बाजारामध्ये पुनर्कामा विक वापरासाठी आणलं जातं. हे पर्यावरण रक्षणाचं काम आहे, कारण हे काळं ऑइल जे आहे हे हजार्डस वेस्ट म्हणजे धोकादायक कचऱ्यामध्ये येतं. ते जर जमिनीत गेलं तर जमीन नापीक होते, जर पाण्यात गेलं तर पाणी प्रदूषित होतं. पिढ्यानपिढ्या हे काळं ऑइल गोळा करून आम्ही रिफायनिंग फॅक्टरीना देतो, मात्र आम्हाला न्याय मिळाला नाही. हे काळं ऑइल गोळा करण्याचं जे कन्सेंट म्हणजे परवाना आहे तो मोठ्या कारखानदारांना दिला जातो. काळा ऑइल प्रत्यक्ष गोळा करणाऱ्या आमच्यासारख्या लोकांना ते मिळत नाही. त्याशिवाय रस्त्यात आम्हाला पोलीस अडवतात, तुम्हाला लायसन काय आहे, परवाना कुठला आहे गोळा करायचं ते मागतात. आम्हाला आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला जिल्हाधिकारी कचेरीनी हे काळं ऑइल आम्ही गोळा करतो, आम्ही पर्यावरण रक्षक आहोत म्हणून ओळखपत्र द्यावं, ती मागणी करण्यासाठी आज आमचं हे आंदोलन आहे. दुसरं, काळं ऑइल गोळा करण्याचा जो परवाना आहे तो आम्हाला मिळावा, ही आमची दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी अशी आहे की हे काळं ऑइल आम्ही जिल्हाभर फिरून गोळा करतो, छोट्या वाहनातनं, मोटरसायकल किंवा छोट्या टेम्पोतून हे वाहतूक करत असताना आम्हाला धोका होऊ शकतो, अपघात होऊ शकतो, तर आमचा विमासुद्धा महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाने उतरावा अशी मागणी करण्यासाठी आज या जागतिक पर्यावरण दिनादिवशी आज काळं ऑइल वेचक कष्टकरी पंचायत महाराष्ट्राच्या वतीनं आज नगर जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन होत आहे.
आज पर्यावरण दिनानिमित्त वापरलेले ऑइल कचरा वेचक पंचायत, कष्टकरी पंचायत यांचे महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष माननीय नितीन पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि काळ्या ऑइल पंचायतचे राज्याचे उपाध्यक्ष माननीय भाऊसाहेब उडानशिवे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही कष्टकऱ्यांना समाजामध्ये न्याय मिळाला पाहिजे, आम्ही जे काम करतो त्या कामाला पत मिळाली पाहिजे. आमचं हे काम जरी समाजाच्या दृष्टीने हीन असलं, परंतु आम्ही पर्यावरणापूरक काम करतो हे समाजाला कळालं पाहिजे. या निमित्तानेच पर्यावरणाचं औचित्य साधून आज आम्ही आमचं महत्त्व पटवून देण्यासाठी माननीय पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलं. या निवेदनामध्ये कष्टकरी समाजाला काळं ऑइल वेच वेचक करणाऱ्याला समाजाला एक परवाना मिळाला पाहिजे, त्यातून त्याची आर्थिक पत उंचावेल, या अशा अनेक मागण्यांसाठी आज आम्ही साहेबांना भेटलो. सकारात्मक चर्चा झाली, त्याबद्दल मी पवारसाहेबांचंही आणि सगळ्या सर्वांचं एक आभार मानतो आणि धन्यवाद.
आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.